पुणे, मुंबई सारख्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात कॅबच्या माध्यमातून दररोज लाखो ग्राहक प्रवास करत असतात. ola, uber सारख्या असंख्य ॲप आधारित ॲग्रिगेटर टॅक्सीमुळे मूळ मालक आणि चालक यांना जो मोबदला मिळायला हवा तो मिळत नाही. सरकारचं त्या कंपन्यांवर कोणतंही नियंत्रण नसल्यानं स्थानिक कामगार असलेल्या चालकांचं त्यात नुकसान होतंय. परिणामी पेट्रोल, डिझेल, सीएनजीचे वाढते दर, गाड्यांची देखभाल, इन्शुरन्स, कर्ज हप्ते आणि कुटुंब सांभाळताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. यासाठी महाराष्ट्र सरकारने स्थापन केलेल्या खटुआ समितीनं 2017 मध्ये एक अहवाल सादर करून काही शिफारसी केल्या, परंतु सरकारनं अजूनही त्या लागू केल्या नाहीत. त्या शिफारसी लागू करण्यासह ॲग्रिगेटर कंपन्यांवर नियंत्रण करण्याची मागणी कॅब चालक मुख्यमंत्र्यांकडे करू लागले. खटुआ समितीच्या शिफारसी काय, कॅब चालकांच्या मागण्या काय, ॲग्रिगेटर कंपन्यांवर कारवाई का होत नाही, याची स्टोरी मी आज व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहत आहात story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले story.com channel subscribe केले नसेल तर ते करा. आजकाल आपल्या सगळ्यांना सगळं काही मोबाईलवर हवं असतं. त्यात तुम्ही पुणे, मुंबई सारख्या शहरात राहिला असाल आणि तुमची आर्थिक परिस्थिती थोडीफार चांगली असेल तर अगदी घरात लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू, कपडे, जेवणापासून ते बाहेर फिरायला किंवा कामाला जाण्यासाठी लागणाऱ्या गाडीपर्यंत सगळं काही मोबाईलवरून विविध ॲपद्वारे आपण बुक करत असतो. पण तुम्हाला माहित आहे का, तुम्ही ज्या ॲपद्वारे बुक करता त्या कंपनीला आणि त्या प्रत्यक्षात सेवा देणाऱ्या व्यक्तीला किती फायदा होतो? यात ती ॲप आधारित ॲग्रिगेटर कंपनी कोणत्याही शारीरिक मेहनत न घेता सर्वात जास्त नफा कमवते आणि प्रत्यक्षात जो सेवा देणारा व्यक्ती असतो त्याला तुलनेत कमी मोबदला मिळतो. या सगळ्याची झळ स्थानिक बाजारपेठ आणि कामगारांना बसते. याचं प्रमुख उदाहरण म्हणजे शहरांमध्ये कॅब चालवणारे स्थानिक चालक. ॲप आधारित ॲग्रिगेटर टॅक्सी कंपन्या ज्यामध्ये ola, uber, Rapido, Savari cab, Gojo cab, in drive या प्रवासी वाहतूक करत असतात. विशेषतः यातील अनेक कंपन्या बेकायदेशीरपणे चालतात अशी माहिती पुण्यातील एका चालकांच्या संघटनेने दिली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना कॅब चालकांनी एक ईमेल पाठवून त्यांच्या विविध मागण्या मांडल्या आहेत. त्या ईमेलमध्ये ते लिहितात, आम्ही अनेक काळापासून ओला उबरसाठी काम करत आहोत, परंतु मागील काही काळांपासून या कंपन्यांनी प्रवासी भाड्याचे दर अत्यंत कमी केले आहेत. त्यामुळे आमच्या उत्पन्नावर परिणाम झाले आहेत. इंधन दरवाढ, वाहनांची देखभाल, कर्ज, विमा हप्ते आणि कुटुंब चालवताना आर्थिक संकटांचा सामना करावा लागत आहे. या कामातून मिळणारं उत्पन्न अत्यंत कमी असून काही जण कर्जबाजारी झाले आहेत, तर काही जणांनी टोकाचे निर्णय पण घेतले आहेत. या सगळ्या प्रश्नांवर त्यांनी काही उपाय पण सांगितले आहेत. त्यात कॅब भाडे दरावर कोणतेही नियंत्रण नसून कंपन्यांना हवे ते दर हव्या त्यावेळी आकारता येतात, त्यामुळे एक किमान दर लागू करावा. यासाठी 2017 मध्ये 4 सदस्यीय खटुआ समितीनं दिलेली शिफारस लागू करण्याची मागणी केली आहे. 2016 मध्ये सरकारनं बदललेल्या परिस्थितीचा विचार करून महाराष्ट्रातील टॅक्सी आणि ऑटो रिक्षांच्या भाडे निश्चितीसाठी संबंधित विद्यमान धोरणांचा व्यापक आढावा घेण्यासाठी आणि सुधारित भाडे निश्चितीसाठी शिफारसी ज्या लागू करणे आवश्यक आहेत त्यासाठी BC Khatua यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. त्यावेळी समितीने केलेल्या शिफारसीनुसार मार्च 2020 मध्ये एक शासन निर्णय जाहीर करून रिक्षा आणि कॅबचे भाडे निश्चित करण्यासाठी नियमावली तयार करण्यात आली. त्याचाच आधार घेऊन 2023 मध्ये तत्कालीन पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांनी भाडे निश्चित केलं होतं. यात कॅबकरिता पहिल्या 1.5 किलोमीटरसाठी 31 रुपये आणि त्यानंतर प्रति किलोमीटर 21 रुपये ठरविण्यात आलं. मात्र त्याची अंमलबजावणी झाली नसल्याचं चालकांचं म्हणणं आहे. त्यातील काही उदाहरणं बघूया. तुम्हाला जो फोटो दिसत आहे त्यामध्ये 22 किलोमीटरसाठी 167 रुपयांची राईड बुक केली आहे, म्हणजे यात प्रति किलोमीटर दर हा साधारणतः 7.5 रुपये आहे. या दुसऱ्या फोटोमध्ये 24 किलोमीटरसाठी 158 रुपये म्हणजे प्रति किलोमीटर 6.5 रुपये, तर तिसऱ्या फोटोमध्ये 24 किलोमीटरसाठी 250 रुपये म्हणजे प्रति किलोमीटर 10 रुपये, तर आणखी एका फोटोमध्ये प्रति किलोमीटर 8 रुपये आणि 13 रुपये प्रति किलोमीटर पडल्याचं दिसत आहे. हा सगळा प्रकार दर निश्चित नसल्यानं होत असल्याचा आरोप कॅब चालक करत आहेत. यात ठिकाण आणि वेळ यानुसार बदल नक्कीच होतो, परंतु ola uber सारख्या असंख्य ॲप आधारित ॲग्रिगेटर टॅक्सी कंपन्यांमुळे मूळ मालक आणि चालक यांचं नुकसान होत आहे. राज्य शासनाच्या खटुआ समितीच्या शिफारशीनुसार ॲप आधारित ॲग्रिगेटर टॅक्सी कंपन्यांना त्यांचे दर निश्चित करणे आवश्यक असताना ते आजपर्यंत झालं नाही. अशातच काही कंपन्या बेकायदेशीरपणे सुरू असल्याचे सांगितलं जातं. सवारी कॅब, टॅक्सी बाजार, कॅब बाजार, Gojo cab, InDrive, BlaBlaCar, E cab, one way cab, Everest fleet सारख्या कंपन्या पुणे शहरात विनापरवाना सुरू असल्याची माहिती कॅब चालक संघटनेने दिली आहे. त्यासाठी त्यांनी एकदा आंदोलन सुद्धा केलं होतं. एकंदरीत कष्टकरी चालकांचा यात तोटा होतो. म्हणून आता चालकांनीच पुढाकार घेऊन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे कॅब भाडे दरावरील नियंत्रण, सरकारी नियमावली, आर्थिक मदत आणि सवलतीसोबत खटुआ समितीच्या शिफारसी लागू करण्याची मागणी केली आहे. कर्नाटक, हरियाणा या राज्यांमध्ये वाहन चालकांसाठी ॲग्रिगेटर पॉलिसी लागू करण्यात आली आहे. तशीच पॉलिसी महाराष्ट्रातही लागू करण्यात यावी, जेणेकरून ola uber वाहन चालकांना काही पैसे मिळतील. इतर व्यवसायांप्रमाणे ola uber तर्फे रिक्षा टॅक्सी चालकांसाठी किमान वेतनाचा नियम लागू करण्याची सुद्धा मागणी होत आहे. पण यातच केंद्र सरकार ओला आणि उबरला पर्याय म्हणून लवकरच सहकार टॅक्सी सुरू करणार असल्याची माहिती केंद्रीय सहकार मंत्री amitshah यांनी काही दिवसांपूर्वी संसदेत दिली. ओला आणि उबर सारख्या कंपन्या मोठ्या प्रमाणात कमिशन घेत असल्यानं सहकार टॅक्सी ही नवीन योजना आणली जाणार आहे, ज्यामध्ये सर्व नफा थेट चालकांना मिळू शकेल अशी व्यवस्था असणार आहे. याचा व्हिडिओ आपण याआधी बनवला असून त्यात सविस्तर माहिती दिली आहे. तो व्हिडिओ तुम्ही जरूर नक्की पहा. ola, uber सारख्या असंख्य ॲप आधारित ॲग्रिगेटेड टॅक्सीमुळे ज्या चालकांना मोबदला मिळायला हवा तो मिळत नाही. त्या कंपन्यांवर सरकारचं कोणतंही नियंत्रण नसल्यानं स्थानिक कामगार असलेल्या चालकांचं नुकसान होतंय. हे दिसत असताना सरकार याकडे का लक्ष देत नसेल? खटुआ समितीच्या शिफारशी का लागू केल्या जात नाहीत? याबद्दलची आपली मतं आम्हाला जरूर कळवा आणि आमचे story.com channel subscribe करा.